C Marathi, चर्चाही होणारच.
सांगा.
माझं नाव बालाजी निकम, गाव भेंडवडे, कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघ आणि लाटवडे पंचायत समिती मतदारसंघ या प्रभागातून अ, मी आहे. तर अ, भेंडवडे गावातील तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की जिथं विकास आहे तिथं तुम्ही थांबलं पाहिजे, त्यांना तुम्ही सपोर्ट दिला पाहिजे, त्यांना तुम्ही मतदान दिलं पाहिजे, त्यांना तुम्ही ताकद दिली पाहिजे. कारण का मोठं मोठं बोलण्यापेक्षा गावामध्ये आज तागायत म्हणजे भारत स्वातंत्र्य होऊन जवळजवळ पन्नास साठ वर्ष झाली, तर सगळ्यात मोठा फंड विकासाचा कोणी दिला असेल तर भाजप आमदार अमल महाडिक साहेब आणि खासदार मुन्ना महाडिक साहेब यांच्या माध्यमातून चार कोटी सत्तावन्न लाख रुपयाचा निधी आम्हाला आर सी सी रोडसाठी दिलेला आहे. आणि आमच्याकडे काही सत्तास्थान नसताना भेंडवड्यात हा विकास निधी दिलेला आहे. आणि जर विकास डेव्हलपमेंट करायची ताकद कोणात असेल तर भाजपमध्ये. दिल्लीपासून गल्लीपर्यंत जर आपल्याला डेव्हलपमेंट पाहिजे असेल, आपल्याला सुखसुविधा पाहिजे असेल, आपल्याला योजना पाहिजे असतील चांगल्या चांगल्या सामान्य जनतेला, तर आपण कमळाला मतदान दिलं पाहिजे आणि कमळालाच निवडून आणलं पाहिजे. आणि आम्हाला विश्वास आहे की या रस्सीखेचमध्ये कुंभोज जिल्हा मतदारसंघातून आम्ही कमळ अ, सौ सन्मती बाबासाहेब चौगले नक्कीच विजय खेचून आणतील. आणि अ, आमचे पंचायत समितीचे अशोक माळी साहेब हेही चांगल्या पद्धतीनं आता प्रचार चालू आहे आणि नक्कीच आम्ही ह्या दोन्ही उमेदवारांचा विजय खेचून आणणार आणणार आणि आणणारच.
बोला सर.
माझं नाव डॉक्टर अमोल निकम. आता बालाजी सरांनी सांगितलंच की फार मोठा फंड आजपर्यंत भेंडवड्यामध्ये कधीही एवढा मोठा फंड आलेला नाही. एवढा मोठा फंड या ठिकाणी अमल महाडिक साहेब आणि मुन्ना महाडिक साहेबांच्या माध्यमातून भेंडवड्यामध्ये आलेला आहे. आणि इथून पुढचं आमचं भेंडवड्याचं जे विकासाचं नियोजन आहे ते सगळं आम्ही या ठिकाणी मुन्ना साहेबांना आणि अमल साहेबांना सांगितलेलं आहे. आणि आता पुढच्या येणाऱ्या का कालावधीमध्ये या निवडणुका संपल्यानंतर आज ह्या हनुमान देवळापासून खालचा नदीकडेचा जो रस्ता आहे तोही या ठिकाणी आम्ही मंजूर करण्यासाठी दिलेला आहे. तोही मंजूर होऊन या ठिकाणी येईल. वासुदेव समाज असेल, हरिजन समाज असेल, रामोशी बांधव असतील, त्याचबरोबर माळवाडीवरचे सगळी जी काय प्रलंबित कामं आहेत किंवा धनगर समाज असेल, जैन समाज असेल, तर या सगळ्यांची जी काय प्रलंबित कामं आजपर्यंत रखडलेली आहेत ती ह्या ठिकाणी सगळी आम्ही अमल साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण करणार आहे. आणि त्यांनी ग्वाहीही दिल्या, तुम्ही फक्त ठराव आणा आणि कामं या ठिकाणी पूर्णपणे करून घ्या. कुठं बी हुडीक मुन्ना महाडिक, अमल महाडिक.
Thank you.
नमस्कार, मी अशोक येडके, भेंडवडे, कुंभोज जिल्हा परिषद व तालुका पंचायत लाटवडे या होऊ घातल्या जिल्हा परिषद तालुका पंचायत निवडणुकी संदर्भामध्ये भेंडवडेमधून आम्ही सन्मती वहिनी व अशोक माळी साहेब यांना जास्तीत जास्त म्हणजे जेवढे गावामधले एकूण जवळजवळ चौतीसशे पस्तीसशे मतदान आमच्या मतदारसंघ आमच्या गावामधलं आहे, त्यापैकी एक सत्तर अठ्ठावीसशेच्या आसपास मतदान होईल अशी दाट शक्यता आहे. त्यापैकी आम्ही पन्नास टक्केच्या वर जाऊन या उमेदवारांचा अंगावर गुलाल टाकायचं काम आम्ही करत आहोत. कुठं बी हुडक महाडिक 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 धूमधडाका.
बोला नेते. नमस्कार, मी अतुल पाटील, भेंडवडे. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक आता होऊ घातलेली आहे आणि कुंभोज जिल्हा परिषद आणि लाटवडे पंचायत समिती मतदारसंघासाठी जोरदार प्रचार यंत्रणा चालू आहे आणि आज प्रचारासाठी जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक वहिनी या येत आहेत आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून भाजप विजया विजयापासून काही लांब नाही आणि विजय हा नक्की भाजपचाच होणार आहे. कुंभोज जिल्हा परिषद आणि लाटवडे पंचायत समिती मतदारसंघामध्ये भाजपचा विजय हा नक्की आहे.
मी संजय पाटील, एक्स आर्मी. परवा दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे येत्या सात तारखेला बूथवरती जायचं, मशीन बघायचं, त्या मशीन मध्ये कुठं कमळ दिसतं बघायचं, त्या मशीन मध्ये कमळ हे बटन दाबायचं, उमेदवार गोरा आहे की काळा हे बघायचं नाही, उमेदवार श्रीमंत आहे की गरीब आहे हे बघायचं नाही. प्रगती आपल्याला करायची असेल तर कमळ या बटनवर चिन्ह शिक्का दाबून कमळाला प्रचंड बहुमताने विजय करायचं. कोल्हापूर जिल्हा कुंभोज कुंभोज जिल्हा परिषद मध्ये आमच्या मतदारसंघामधून सन्मती बाबासू चौगले यांचं चिन्ह कमळ आहे, एक नंबरवरती आहे. आणि तालुका पंचायतमध्ये आपले लाटवडे गावचे सुपुत्र अशोक माळी यांचं तीन नंबर मध्ये कमळ चिन्ह आहे. या चिन्हावरती बटन दाबून त्यांना आपण भरघोस मताने विजय करायचा हे सांगतो. कमळ विजय केल्यानंतर आपल्याला जी प्रगती मिळणार आहे ती इतर केल्यामुळे मिळणार नाही, कारण जो फंड केंद्रातून वगैरे वरून येणार आहे तो फंड केंद्रातूनच येणार आहे. त्यामुळे कमळ चिन्ह आल्यावरतीच आपलं हे जो राहिलेला गावाचा जो विकास आहे तो होणार आहे. आपल्या गावात अमोल साहेबांनी बालाजी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जो कोट्यवधी रुपयाचा निधी आजपर्यंत आमच्या गावाला वरती जाण्यासाठी कायम डबऱ्यातनं जायला लागायचं, पण आजपासून नदीपासून पाक वरतीपर्यंत हा महाडिक साहेबांच्या फंडातून म्हणा, धनंजय महाडिक साहेबांच्या फंडातून हा सीसी सिमेंटचा रोड झालेला आहे. आज असं काम कधी झालेलं नाही आणि इथून पुढे चांगलं काम व्हायचं असेल तर कमळाला निवडून द्यायला लागतं, एवढं मी गावकऱ्यांना विनंती करतो.
जय महाराष्ट्र. मी राहुल पाटील, युवा सेनेचा उपजिल्हा प्रमुख. आज कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेना आणि भाजपच्या महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेचे कार्यकर्ते असतील आणि भाजपचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने प्रचार चालू आहे. भेंडवडे गावामध्ये दोन हजार चौदाला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले तर पहिला निधी आपल्या भेंडवडे गावाला जवळजवळ एक साठ ते सत्तर लाख रुपये निधी आपल्या गावात देवेंद्र फडणवीस साहेबांनी डायरेक्ट दिलेला आहे. आणि बरीच कामं विकासाची भाजप शिवसेना महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत. लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, आता पी एम किसान योजना असेल, त्यानंतर आता एक काल फडणवीस साहेबांनी घोषणा की येत्या जून महिन्यापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी पण होणार आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्यात असेल, महिला भगिनींच्यात असेल, युवक वर्गांच्यात असेल, भाजप आणि शिवसेनेचं चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं सौ सन्मती वहिनी जिल्हा परिषदला आणि अशोक बापू मादी पंचायत समितीला निवडून येतील याची शंभर टक्के खात्री आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आहे.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात अत्यंत संवेदनशील समज झालेल्या भेंडेगावची आजची परिस्थिती बघता भाजपचं कमळ नक्कीच हे गाव उचलून धरणार असं मत व्यक्त होतंय. परिणामी एक काळ असा होता की ह्या गावात भाजपचं काम कोण करणार, भाजपचे कार्यकर्ते मिळतील का? परिणामी आजची इथली परिस्थिती पाहता महाडिक गट असेल, यड्रावकर गट असेल, सर्व भाजपचे कार्यकर्ते, शिवसेना असेल, सर्वजण भाजपच्या प्रचार यंत्रणेत सक्रिय झाल्यात. परिणामी सन्मती चौगुले व अशोक माळी यांचा विजय निश्चित असल्याचं मत इथं उपस्थितांनी व्यक्त केलं. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. मी विनोद शिंगेसह कॅमेरामन प्रमोद सपकाळ, भेंडवडे.